नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण 11वा भाग बघणार आहोत. सकाळी रमण लवकर उठला. त्याने सोनालीकडे पाहिले तर ती शांत झोपली होती. रात्री खूप उशिरा तिला झोप लागली होती, म्हणून आता तिला डिस्टर्ब करायला नको म्हणून त्यानं तिच्या गळ्याला हात लावून तिचा ताप चेक केला. तिचं शरीर थंड होतं. त्यानं तिच्या अंगावर पांघरून घातले आणि तिच्या केसावरून हात फिरवला. तिच्या कपाळावर किस केला आणि तो शेतावर गेला. सोनालीला जाग आली तेव्हा 9:30 वाजले होते. तिला रमण कुठेच दिसला नाही. तिने त्याला फोन केला आणि तिला कळालं की तो शेतात गेला आहे. 2 फॅक्टरीचा वर्कलोड असल्यामुळे शेताकडे तो जास्त फिरकत नव्हता पूर्वीसारखा. खूप दिवसातून तो आज तिकडे गेला होता, पण त्याचा विश्वासू माणसांवर त्यानं ते सोपवलं होतं, त्यामुळे त्याला काळजी नव्हती. तास दीड तासात परत येतो असं सांगून त्याने फोन ठेवला. सोनालीला आता बरं वाटत होतं. तिने पटकन तिची अंघोळ स्वच्छता आवरली आणि त्याच्यासाठी नाश्ता बनवू लागली. त्याच्या आवडीचा दही थालीपीठ त्याला खूप आवडायचं, म्हणून तिने आज त्याच्यासाठी दही थालीपीठाचा बेत केला. थालीपीठाचा घमघमाट घरभर पसरला होता आणि इतक्यात तोही आला. आता कसं वाटतंय गं तुला? छान आहे मी, तुम्ही अंघोळ करून या, तोपर्यंत मी नाश्ता वाढायला घेते. तो बाथरूममध्ये गेला, अंघोळ केली आणि त्याच्या लक्षात आलं की तो गडबडीत टॉवेल आणायचा विसरला. सोनू, टॉवेल दे गं. हा आले असं म्हणून तिनं बेडरूममधून टॉवेल आणला आणि म्हणाली, हा घ्या. ती बाहेरूनच टॉवेल द्यायला लागली. तिचा हात बघून त्याला तिची गंमत करण्याची लहर आली. तसाच तिच्या हाताला धरून त्यानं तिला आत घेतलं. काय हे, असं करतात का? भिजेल ना मी. त्याने मात्र तिच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष करून तिला पाठीमागून मिठी मारली. त्याच्या गोऱ्यापान भारदस्त छातीचा तिचा पाठीला स्पर्श होत होता आणि त्याचे दोन्ही हात तिच्या उघड्या पोटावर फिरत होते. त्याच्या हाताचा गारगार स्पर्शाने तिच्या अंगावर काटा उभा राहिला आणि त्याच्या केसातून ओघळणारं पाणी तिच्या मानेवरून छातीच्या आत जात होते आणि त्याच्या शरीराचा सुगंध तिला बेधुंद करत होता. सोडा सोडा मला. तो गप्पच डोळे बंद करून ती रोमॅन्टिक मुमेंट फील करत होता. शू, किती बडबडतेस ग, शांत हो जरा आणि तूही माझ्यासोबत आनंद घे. म्हणे आनंद घे. अहो थालीपीठ आहे तव्यावर, करपेल ना, मग तसंच खावं लागेल. हां, मी करपलेलंच थालीपीठ देईन. तू विष दिलं तरी मी आनंदाने खाईन ग. आणि तिने पटकन मागे वळून त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली, काय अहो असं बोलतात का कधी? कधी मस्करीत सुद्धा पुन्हा असं बोललात तर बघाच, तुम्हाला माझी शपथ आहे. त्यानं तिचा हात बाजूला काढला आणि प्रेमळपणे तिच्या डोळ्यात बघून म्हणाला, नाही बोलणार, सॉरी, तुझी शपथ हा. पुन्हा तिला मिठीत घेतलं त्याने. ऐका ना, जाऊ द्या ना मला. आहा, मला अजून उद्याची तयारी करायची आहे. काय आहे उद्या, तुम्ही विसरलात का?
उद्या आईबाबांची पुण्यतिथी आहे. आणि क्षणात रमणचा मूड बदलला. त्याने तिला मिठीतून सोडत म्हणाला, तू हो पुढे, मी आलोच. रमणच्या आईबाबांचा मृत्यू एका अपघातात झाला होता. त्यावेळी रमण 9 वर्षाचा आणि प्रीती 6 वर्षाची होती. हा दिवस आठवला की तो खूप दुःखी राहायचा. त्याने एका भिंतीवर आईबाबांचा फोटो अडकवून ठेवला होता आणि सोनालीशी लग्न झाल्यापासून गेली 2 वर्षे ते त्यांची पुण्यतिथी साजरी करत होते. सोनालीने रमणला पुण्यतिथी आपण साजरी करूया असं सुचवलं होतं आणि त्या दिवशी ते अनाथ आश्रमातील मुलांना साहित्य आणि खाऊ वाटप करत होते. रमणसुद्धा आई-बाबांशिवाय वाढला होता. त्यामुळे त्याला सोनालीची कल्पना खूप आवडली. डोक्यावर पालकांचे छत्र नसताना कसं वाटतं हे त्यानं अनुभवलं होतं. त्या गरजू मुलांच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून त्याला त्याचं बालपण आठवत होतं. या दिवशी सोनाली त्याची विशेष काळजी घ्यायची. दिवसभर त्याच्यासोबत राहून त्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायची. सोनालीने त्याला गरम गरम थालीपीठं वाढली, मात्र त्याला तेही गोड लागेना. आई-बाबांची त्याला जास्त आठवण येत होती. आज ते असते तर त्याचा आणि सोनालीचा सुखी संसार पाहून किती खुश झाले असते. आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि तो सोनालीला लहान मुलासारखा बिलगला. ही वेळ दुःख करून घेण्याची नाही. जे झालं ते झालं, पण हा दिवस आपण आनंदात साजरा करूया. तुमच्यासारखंच दुःख भोगणारी आई बाबाविना अनेक मुलं आहेत. आपण त्यांना आपल्यातला थोडा आनंद वाटूया. ते पाहून आईबाबांना सुद्धा तुमचा अभिमान वाटेल. तो म्हणाला. माझा नाही, त्यांना त्यांच्या सुनेचा अभिमान वाटेल, कारण ही कल्पना तूच मला सुचवलीस. खरंच सोनू, आज आई असती तर तुला पाहून किती खुश झाली असती. तिने तुझे खूप लाड केले असते. मी तर हा दिवस आठवून माझंच दुःख उगाळत बसायचो, पण याच दिवशी आपण दुसऱ्याचं दुःख कमी करून आनंद वाटण्याची कल्पना खूप छान आहे. अगं, मला हे कधीच सुचलं नसतं. तुम्हाला सुचलं असतं तर मी तुमच्या आयुष्यात आले असते का? जे तुमच्यात आहे ते माझ्यात नाही आणि जे माझ्यात आहे ते तुमच्यात नाही. आपण दोघेही अपूर्ण आहोत एकमेकांशिवाय आणि तेच अपूर्णत्व पूर्ण करण्यासाठीच आपण एकत्र आलो आहोत. तिने त्याचा हात हातात घेऊन त्याच्या बोटात बोटं अडकवली. आता आपण पूर्ण झालो बघा, अशी गोड हसून म्हणाली. त्यानं तिचा हात खूप प्रेमाने आणखीनच घट्ट पकडला. चला चला, खा पटकन, आपल्याला खरेदीला जायचं आहे, असं म्हणत तिने एक घास त्याला चारला. कसं झालंय थालीपीठ? एकदम झणझणीत, अगदी तुझ्यासारखं, असं तो हसतच म्हणाला. कधी म्हणता रसगुल्लासारखी गोड, कधी म्हणता थालीपीठासारखी झणझणीत. नक्की एक काय तरी ठरवा.
आता दरवेळी तुझी टेस्ट मला वेगळीच जाणवते, त्याला मी तरी काय करू? कधी कधी रसगुल्ल्यासारखी गोड गोड वाटतेस तर कधी एकदम मसालेदार चटपटीत वाटतेस. हां, पण आजची टेस्ट अजून चाखायची राहिली आहे. तू तयार असशील तर तीही लगेच सांगतो. चला, चावट कुठले, नाश्ता करा. आणि त्याने तिला डोळा मारतच नाश्ता करायला सुरुवात केली. चला, सॉरी. आता भूतकाळातील आठवणीतून बाहेर पडली. तो असा पूर्वीसारखा हसता खेळता नॉर्मल वागायला लागला की तिला बरं वाटायचं. त्याचा मूड ठीक करण्यासाठी ती हर एक प्रकारचे प्रयत्न करायची. एकटेच खाणार, मला नाही भरवणार? रात्री भरवलं तसं मी खाल्लं की तुझं पोट भरेलच की आपोआप. ठीक आहे, खा तुम्ही, मी बसते बघत तुमच्याकडं. असं म्हणून ती त्याच्या शेजारी हनुवटीला हात लावून लहान मुलीसारखी गाल फुगवून बसली. त्याला तिचं खूप हसू आलं. मग त्यानं एक घास तोडून तिच्यासमोर धरला. हा घे, खा. आणि तिने त्याचं बोट चावलं आणि दोघेही हसायला लागले. दोघेही जाऊन भरपूर खरेदी करून आले. दुसऱ्या दिवशी अनाथ आश्रमात जाऊन अनाथ मुलांना पुस्तक, कपडे, खाऊ वाटप केला. त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सोनालीसुद्धा खूप खुश दिसत होती. तिला लहान मुलं खूप आवडायची आणि त्यांच्यात ती खूप रमली होती. तिला असं हसताना पाहून त्याला खूप बरं वाटत होतं. आपल्यातला थोडा आनंद इतरांना वाटल्याने आपला आनंद द्विगुणित होऊ, हे तिचे बोल त्याला पटत होते. असेच काही दिवस गेले. आज तो घरी आला आणि ती खूप नाराज दिसली त्याला. का ग सोनू, आज खूप नाराज आहेस? बरं नाही वाटत का? ती काहीच बोलेना. काय झाले सांगशील का? तरीही ती गप्प. त्याने तिच्याजवळ जाऊन विचारलं, काय झालं सांगशील का? तेव्हा तिने कॅलेंडर दाखवलं आणि तिथं तिने आजच्या तारखेवर क्रॉस करून ठेवला होता आणि त्याच्या लक्षात आलं तिला मासिक पाळी आली आहे, म्हणजे आई होण्याचा चान्स नव्हता. सोनालीचे आई होण्याचे स्वप्न आता दिवसेंदिवस फारच प्रबळ होत चाललं होतं आणि ते काही चुकीचं नव्हतं, तो तिचा हक्क होता. स्त्री ही जेव्हा आई होते तेव्हाच तिच्या स्त्रीत्वाला खऱ्या अर्थाने पूर्णत्व प्राप्त होते. सोनालीला आई होण्याची जास्त इच्छा झाली होती, कारण तिचा एकटेपणा. आधी ती दिवसभर रिकामी असायची आणि संध्याकाळी रमण असायचा, पण आता रमण मुंबईतल्या फॅक्टरीच्या कामासाठी वारंवार जाऊ लागला. तिचा एकटेपणा वाढतच चालला होता. ती भीत भीत त्याला म्हणाली, आपण डॉक्टरकडे जाऊया का? म्हणजे सल्ला घ्यायला काहीच हरकत नाही, असं ती म्हणाली आणि त्याला तिच्या बोलण्याचं आश्चर्य वाटलं. अगं, डॉक्टरकडे जायला आपल्यात काही प्रॉब्लेम आहे का? आपलं वैवाहिक जीवन तर व्यवस्थित सुरू आहे ना? आणि तुझी मासिक पाळीसुद्धा. आणि बाळाचं म्हणशील तर होईल की आज ना उद्या. का टेन्शन घेत आहेस तू? 2 वर्षे तर आपण प्लॅनिंग केलं होतं ना, आणि बाळ हवंय हे ठरवून आपल्याला फक्त 3 ते 4 महिने झाले फक्त. मग तू एवढी टेन्शन का घेतेस? आपण दोघेही तरुण आहोत. तू आताशी 25ची आणि मी 28चा. मला वाटतं तू या गोष्टीचा खूप जास्त विचार करतेस. प्लीज माझं ऐक, या गोष्टी आपल्या हातातल्या नसतात. या वयात अजून कुणी कुणी लग्न पण नाही करत. लग्न लवकर झालं म्हणून बाळही लवकर व्हावं असं काही नाही. तुझा एकटेपणा घालवण्यासाठी बाळ हा एकच पर्याय नाही ना. आपण एक काम करू, तुझं MAला ॲडमिशन घेऊ. कसं कुठेतरी तिला याचं म्हणणं पटत होतं. ती त्याच्या बोलण्याचा विचार करू लागली आणि खरंच की 2 वर्षे तर त्यांचं प्लॅनिंग होतं बाळ नको म्हणून, आणि आता कुठे 3-4 महिने झाले होते बाळाचा निर्णय घेऊन. आणि मग ती थोडीशी रिलॅक्स झाली. त्याच्या बोलण्याचा तिच्यावर खूप परिणाम व्हायचा, कारण तो नेहमीच खूप मनापासून खरं बोलायचा आणि तिला ते तासनतास ऐकावंसं वाटायचं. तुम्ही डॉक्टरसारखं कसं बोलता हो? तुम्हाला किती माहिती आहे ना याबद्दल? तो हसून म्हणाला. मग मी शरीराचा नसलो तरी मनाचा डॉक्टर नक्कीच आहे आणि मला इंजेक्शन पण देता येतं. तुला हवं असेल तेव्हा सांग. आणि नको नको, मला भीती वाटते, असं ती घाबरण्याचे नाटक करत म्हणाली. घाबरायला तू काय आता नवी नवरी आहेस का? तुला ही सवय झाली आहे की. अजून किती दिवस घाबरायचं? तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. तिची नजर खाली गेली. आता थोडंसं हसलात तर उपकार होतील आमच्यावर सोनूराणी साहेब, असं तो तिच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. इश्श, उपकार वगैरे काय हो. मग काय? आजकाल तू खूप विचार करत असतेस नको त्या गोष्टीचा आणि वेळ वाया घालवतेस. म्हणजे बाळाचा विचार काही नकोसा असतो का? त्यात कसा काय वेळ वाया जाईल? तुम्हाला हवंय ना मूल? मग तो तिला मिठी मारत मिश्किलपणाने म्हणाला. नुसता विचार करणे म्हणजे वेळ वाया घालवण्यासारखंच आहे ना. त्यापेक्षा प्रत्यक्ष कृती केलेली बरी नाही का? बाळ काय नुसता विचार करून प्रकट होत नाही, त्यासाठी आपल्याला काही हातपाय हलवावे लागतील. आणि त्याने तिच्या तोंडाकडे तोंड नेलं आणि ती मागे सरकली. बास बास, हां, कळलं तुमचं तत्त्वज्ञान मला, कळलं ना? मग ये की जवळ. हां, आता त्याचा काही फायदा नाही. आता 4 दिवस उपास, असं म्हणून ती हसायला लागली आणि त्याचा हिरमोड झाला. त्यामुळे तो नाईलाजाने डोकं खाजवत होता. या 4 दिवसात तो तिची जमेल तशी काळजी घ्यायचा. तिला कमीत कमी त्रास व्हावा म्हणून तिची गरम पाण्याच्या पिशवीने कंबर शेकायचा. तिची चिडचिड झाली तर गपचूप बसायचा, वाद घालत नव्हता. तिच्यासाठी पॅड आणून द्यायचा. त्याची ही काळजी पाहून ती खूप भावूक व्हायची. आज सकाळी सकाळी ती लवकर उठली. तिने केस धुतले होते. तिचे केस आता तिने वाढवले होते.
त्याला लांब केस आवडतात म्हणून आता तिचे केस तिच्या कमरेपर्यंत रुळत होते. ते तिने टॉवेलने गुंडाळले होते. बाथरूममधून बाहेर आली. त्याच्याकडे एक नजर टाकली. तो अजून झोपला होता. आज त्याला कुठेही जायची घाई नव्हती म्हणून रात्रीच त्यानं तिला सांगितलं होतं की उद्या मी मस्तपैकी ताण देऊन झोपणार आहे. कितीतरी दिवसातून ते असे उशिरापर्यंत झोपणार होते. किती धावपळ दगदग होते यांची. मला यांची काहीही मदत करता येत नाही आणि विषय काढला तर काही गरज नाही, मी आहे ना, मी सगळं व्यवस्थित हँडल करतो, तू फक्त मला सांभाळ असं म्हणतात. अशी ती मनात म्हणाली. त्यामुळे तिने त्याला डिस्टर्ब न करता तिचं आवरायचं चाललं होतं. ती आरशासमोर उभी राहिली आणि लांब सडक काळ्याभोर केसांना तिनं मुक्त केलं. नागिनीसारखे सळसळ करतच ते तिच्या पाठीवर आले. तिने ते ओले केस एका बाजूने मानेवरून पुढे घेतले. अजूनही पाणी गळत होते त्यातून. टॉवेलने तिने ते पटकन झटकायला सुरुवात केली आणि त्याचे बारीक तुषार रमणच्या अंगावर पडले. त्याने डोळे चोळले आणि समोरचं दृश्य भान हरवून पाहत तसाच पालथा झोपून पाहत होता. तिने आज गुलाबी रंगाची साडी घातली होती. डीप गळ्याचं मॅचिंग ब्लाऊज, हातात कायम थोड्याच पण हिरव्या बांगड्या. तिची पाठ त्याच्याकडे होती. तो उठला हे तिला कळलं नाही. तो तिला केसांपासून तिची गोरीपान पाठ, कमनीय बांध्याची कंबर पाहून त्याचं हृदय धडधडायला लागलं. सकाळी असं नयनरम्य दृश्य पाहायला मिळणं म्हणजे स्वर्गसुख. खरंच ती एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. त्याने कॅलेंडर पाहिलं. आज तिची मासिक पाळी येऊन 6 दिवस झाले होते म्हणून तिने अशी सच्छल अंघोळ केली होती. तो गालातल्या गालात मंद खूप गोड विलोभनीय हसला. आज त्याची प्रतीक्षा संपली होती. त्याच्या डोळ्यात प्रणयी भावना उफाळून आली. त्याने हळूच पाठीमागून तिच्या कमरेत हात घातला. त्याचे उबदार स्पर्श तिला सुखावत होता. त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवले. तशी ती खुदकन हसली. का लवकर का उठला, झोपा की आणखी. ती त्याला हक्काने सांगत होती. तू माझी झोपमोड केलीस. अय्या सॉरी हा. तरी किती हळूहळू मी केस झटकत होते, पण शेवटी आलंच ना तुमच्या तोंडावर पाणी. Sorry sorry, तुम्हाला आज खूप आराम करायचा होता ना, झोपा तुम्ही, मी बाहेर जाते. आणि ती जायला वळली तशी त्याने तिला दंडाला धरून जवळ ओढली. आता मला जागं करून माझ्या प्रणयी भावना जागवून कुठे चाललीस? आता तुझी सुटका नाही. नाही, मी काय केले आहे? मी तर माझं आवरत होती. तू काहीच करत नाहीस गं. पण हे तुझे रेशमी केस, खट्याळ डोळे, कमनीय कंबर यांनीच माझी झोप उडवली आहे. आता याचा बदला मी घेणारच, असंच नाही सोडणार. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं.
नजर झुकवली. इश्श, हे काय सकाळी सकाळी, सोडा मला. तिनं त्याच्या मनातलं ओळखलं होतं. त्यानं तिला खूप जवळ ओढलं. तिची छाती जोरात धडधड करत होती. श्वासाची गती वाढली होती. तिच्या ओल्या केसातून येणारा सुगंध त्याला धुंद करत होता, वेड लावत होता. तो उतावीळ झाला होता. त्यानं तिला आणखीन घट्ट पकडलं. तिनं त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि खुदकन हसली आणि लाजली. अलगद तिच्या हाताने त्याचे डोळे बंद केले. आता तो वाट पाहत होता तिनं त्याला किस करायची. त्याची तिच्याभोवतीची मिठी थोडी सैल झाली. तिने त्याच्या चेहऱ्यावर एक अलगद फुंकर घातली. तो गालात हसला आणि तिने तिच्या ओल्या केसांचा चाबूक त्याच्या तोंडावर मारला आणि हसतच म्हणाली, संध्याकाळपर्यंत वाट पहा रमणराव, सब्र का फल मीठा होता है. आणि त्याने तिला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती चपळ हरिणीसारखी त्याच्या तावडीतून सुटून बाहेर गेलीसुद्धा. रमण हसतच म्हणाला, असं काय, आता सुटलीस पण रात्री कुठे जाशील बघतोच तुला. हे वाक्य आठवून त्याला तिचं बोलणं आठवलं. काय काय बघणार. आणि तो हसत हसत बाथरूममध्ये गेला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग लवकरच येईल.